सानू, मम्मी आणि पप्पा मस्त आम्ही आता झुल्यावर बसलोय आणि सानू बघा झुल्यावर आहे ना, मस्त एन्जॉय घेते मम्मी पप्पांसोबत.
हम्म.
<laughs> खूप मजा येते तिला इकडे, कारण कसं माहिती आहे, हे garden आहे ना खूप मोठं आहे. जेवढं फिराल ना तेवढं कमीच आहे इकडे, म्हणजे वेळ पुरत नाही आपण मुलांना घेऊन आलो तर.
हा.
एवढं मोठं garden आहे, पुढे तुम्हाला दाखवतेच मी. सानूची धमाल बघा. <laughs> खूप मजा आली सानूला, खूप म्हणजे खूपच मजा आली. <laughs> समोर डक बघितलेत ना तिने. आपण जेव्हा चालत असतो ना इकडे वॉक करायला येतात तर त्या तिथे ना एकदम अशी मंद अशी मस्त सॉन्ग लावलेत, एकदम एकदम भारी वाटतं ऐकायला ह्या सगळ्या गोष्टी.
अरे मम्मा, खेळणी हवे.
खेळणी हवी आहे काकीला बोल.
मम्मी, माझी आता बघायचं, टीव्ही बघायचं.
काकीकडे बाबू नाही आलाय ना, बाबू येईल तेव्हा खेळणी येतील. हा नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी बघा, आम्ही मस्त तयार झालोय तिघं सुद्धा आणि दुपारचं आमचं जेवण सुद्धा झालंय आणि आम्ही आज चाललोय सानूला घेऊन borivaliला वीर सावरकर garden. तर नक्की व्हिडिओ तिकडे शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
निघू.
जायचंय ना तुला? सानूच खूप बोलत होती मला जायचंय जायचंय म्हणून, हा ना
हम्म. तर चला जाऊया,
या या दादाला
garden ला.
डायरेक्ट भेटूया.
माझ्या दादांना.
हा चला. तर सानू आणि मम्मा बसले ट्रेन मध्ये, लोकल मध्ये आहेत. पप्पा जेंट्स डब्यामध्ये बसलेत आणि सानू आणि मम्मी आहे लेडीज डब्यामध्ये, कारण नंतर मग पुढे उतरताना गर्दी खूप होते आणि आपली ट्रेन सुद्धा आता चालली आहे borivaliला, है ना बाबू? ऍक्च्युली borivaliच आम्ही पकडली आहे. तर मंडळी आम्ही आता borivali वेस्टला आलोय आणि चाललोय चालत garden. सानू पप्पांसोबत आहे बघा, उचलून घेतलंय पप्पांनी सानूला. बघा borivali वेस्टचं रस्त्यावरचं मार्केट नेहमी असतं इथे, डेली रेग्युलर असतं. तर आपलं sawarkargarden borivali स्टेशनपासून आहे ना एकदम पाच मिनिटावरतीच आहे. तर आम्ही चालत चाललोय सानूला घेऊन. सानू पण पप्पांसोबत चालते, तुम्हाला दाखवते मी. सानू पप्पा चाललेत. तर बघा आम्ही आता आलोय एकदम जवळ gardenच्या आहे बघा, पोचलो आता आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानमध्ये.
एंट्री करतोय आता.
हा तिकीट काढतोय इथे. सानूची, माझी आणि सानूच्या पप्पांची आम्ही तिकीट घेतले इकडे बघा तिघांची.
हम्म. पर पर्सन दोन रुपये तिकीट आहे.
हा चाललोय आतमध्ये.
आता आम्ही एंट्री करतोय आतमध्ये. garden खूप मोठं आहे sawarkargarden. तर आता तिकीट आपलं काढून झालं आहे.
सानूची गुब्बाऱ्याची तिकीट काढली आहे आणि सानू जाते आता गुब्बाऱ्या.
सानू आता एंट्री केले.
पुढून जा, हा धरून धरून जा वरती.
सानू चाललंय.
सानूला आपल्या सॉक्स मुळे जमत नव्हतं, पण आता बघा मस्त चढते. जा वरती बाळा, धरून ठेवा आणि जा. हा या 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 या.
लाड लाड.
हे या वर मध्ये. मेरे को पता है. सानू हिंदी बोलायला लागले आपले.
सानू मस्त एन्जॉय करते. सानू मस्त असे आलाय खेळून. कशाला एन्जॉय आली बेटा?
नंतर खूप मजा केली त्याने तिने.
हा, मजा आली ना?
सानू, मम्मी आणि पप्पा मस्त आम्ही आता झुल्यावर बसलोय आणि सानू बघा झुल्यावर आहे ना मस्त एन्जॉय घेते मम्मी पप्पांसोबत.
हम्म.
<laughs> खूप मजा येते तिला इकडे, कारण कसं माहितीये हे garden आहे ना खूप मोठं आहे. जेवढं फिराल ना तेवढं कमीच आहे इकडे, म्हणजे वेळ पुरत नाही आपण मुलांना घेऊन आलो तर.
हा.
एवढं मोठं garden आहे, पुढे तुम्हाला दाखवतेच मी.
हम्म. तर मंडळी, आम्ही आहे ना बऱ्यापैकी garden फिरलो. सानू आपल्या इथं इकडे पुढे खेळते आणि मी हा
हा पप्पांसोबत तिने थोडाफार म्हणजे अर्धा पाऊण तास खेळले चांगली मस्त. आणि पप्पा तिच्या आता चाललेत ऑफिसमध्ये.
हा
तर आता बस एवढ्याच म्हणजे थोडा अर्धा पाऊण तास आमच्याबरोबर राहिले आणि आता ते कामाला जात आहेत. आणि मग मी आणि सोनू आता आम्ही थोडा वेळ इथे थांबणार आहोत.
थोडा हम्म.
आणि जमलंच तर आमचे गाववाले आहेत मानसी, त्याच्या पण घरी जाणं माझं होईल जर जमलं तर. तर दाखवेन तुम्हाला नक्की मी तिकडे गेले तर.
हम्म.
आणि आत्ता मी यांना बाय करते, कामाला जायला निघतायत ते.
हम्म. मी उद्या येतो बेटा. हा, ओके, चला.
चष्मा घ्या.
<laughs> कशी बघा करते.
<laughs> सानूला घाई झाली आपल्या तिकडे खेळायला जायची.
खूप मजा आली. हा. हम्म. चला, टाटा. जावा सावकाश व्यवस्थित, ठीक आहे, घरी रिटर्नला.
हा हा ठीक आहे.
टाटा.
हा सावरकर उद्यानामध्ये ना तलाव आहे आतमध्ये आणि ती तलावामध्ये सानू आपली मासे वगैरे पाहायला आली आहे. चढ वरती. हँड करा बेटा व्यवस्थित.
Five and the new he other
आ <laughs> सानूची धमाल बघा. <laughs>
Five and the new he
खूप मजा आली सानूला, खूप म्हणजे खूपच मजा आली.
and the new he
<laughs> समोर डक बघितलेत ना तिने. वाव सानू, जिराफ आहे. रिअल नाही आहे बाबू, रिअल नाही आहे, स्टॅच्यू आहे ते बघ. जिराफ कोण कोण आहे तिकडे? आतमध्ये जायचं नाही आहे बाबू. हा गोरिल्ला, झेब्रा पण आहेत ना, मंकी पण आहेत.
म्हणते काय म्हणते
हे काय मंकी तिकडे दोन दोन बसलेत बेटा. झेब्राच्या आधी बघितलेस? ते काय खाली बसलेले? हा मस्त डिअर बियर टायगर.
दोन्ही दोन्ही.
हा सानूची कॅट सोबत मस्ती, <laughs> मांजर सोबत बघा खेळते. हात लाव, काही नाही करत ती. <laughs> लाव हात, घाबरून नकोस करू. <laughs> ए गुड्डू, सानू मांजर सोबत खेळते. बस बस बस, चला. तर असं आम्ही बघा निसर्गाच्या सानिध्यातून चालले. बरीच झाडं वगैरे आहे तिकडे आणि सानूच्या पप्पा सोबत असते ना तर अजून खूप मजा आली असती. मला इकडे पुढे जायचं आपल्याला, ये इकडे पुढे ये. खूप भारी वाटतंय, संध्याकाळचं वातावरण पण आहे आणि खूप मस्त असं मन आहे ना प्रसन्न झालंय. बघा सानू बघा आहे, एकदा पुढे जाते एकदा पाठीमागे थांबते. हा बाळा, हे बघ इथे पुढे गोरीला आहे, एलिफंट आहे, दाखवते तुला. एलिफंट आहे इकडे बघा. अबो एलिफंट दिसला तुला? हा बघा एलिफंट पण आहे मस्त, केवढा तरी मोठा आहे. आपण जेव्हा चालत असतो ना इकडे वॉक करायला येतात तर त्या तिथे ना एकदम अशी मंद अशी मस्त सॉन्ग लावलेत, एकदम एकदम भारी वाटतं ऐकायला ह्या सगळ्या गोष्टी. आपली सानू स्लायडिंग वरती चढतीये. सानू आपली बघा मस्त मजा घेते. हा सिंगल झुला आहे, म्हणजे मुलांना सेफ्टी आहे. पुढे प-, पण आहे बघा, पडणार वगैरे नाही तसं त्यांनी सेफ्टीमध्ये इकडे ठेवले झुले. असे बरेच आहेत हा सिंगल सिंगल झुले बघा, एकदम छोट्या मुलांसाठी आहेत. आणि आपल्या sawarkargardenमध्ये आहेत ना झुले, अ, खूपच आहेत, अ, छोटे मोठे भरपूर आहेत आणि मुलं पण इकडे खूप असतात खेळायला बघा. अ, काही मुलं बघा घरातून सुद्धा टॉईज घेऊन येऊन खेळतायत इकडे. खूप मजा मजा करतात कारण एरिया खूप एवढा मोठा आहे ना, मुलांना सुद्धा खेळायला खूप मजा येते बघा. आपली सानू बघा भातुकली खेळते, दीदींसोबत तिने ओळख करून घेतली आहे आणि त्यांच्यासोबत आता भातुकलीचा खेळ खेळते बघा. इकडे रेती आहे तर त्या रेतीमध्ये ना मस्त पोरं खेळतात घरातून खेळणी वगैरे आणून.
तर फायनली मंडळी सानूच आपल्या खूप खेळून झाले, खूप खेळली ती आज, खूप धम्माल केली, मज्जा केली. पप्पा असताना सुद्धा आणि मम्मी सोबत सुद्धा खूप खेळली. तर आता मी ॲक्च्युली घरीच जायला निघालो होतो, पण आ- आपली जी मानसी आहे ती इकडेच राहते, सानूची मानसी काकी borivaliला. तर तिला आम्ही फोन केला होता, तर अ, तिच्या आता घरी चाललोय आम्ही थोडा वेळ आणि तिथून नंतर मग घरी जाऊ. तर तिच्या आता घरी जायला निघालोय आम्ही. बसलोय आम्ही आता मानसीच्या बिल्डिंग खाली आणि मानसी येणार होती घ्यायला, पण मीच बोलली नको मी येते म्हणून, कारण असं पण एक दोन वेळा आलेलो आहे इकडे आम्ही, त्याच्यामुळे माहीत आहे. आणि म्हटलं कशाला पुन्हा पण तिला जा वगैरे पुन्हा ये. तर मीच आली आता सानूला घेऊन आणि आम्ही आलोय मानसीच्या घरी. ओपनच ठेवलाय दरवाजा बघा आमच्यासाठी. <laughs> आई कशा आहेत?
अरे ही मोठी झाली.
बाबा बरे आहेत ना? <laughs> ये या. हाय मानसी.
हाय, ये.
ये ताई ये. हा बूट फेकले.
<laughs> आई बाबा सानू
वर्षान भेटतो ना, वर्षान वर्षाने.
मोठी झाली ना?
हो ना.
<laughs> उंच पण झाली, मोठी पण झाली. अभि काका <laughs>
काय गाणं नको काढू तिथं, राहू दे. हा, काढ ना.
खेळून आली ना?
खेळून आली, खूप खेळत होती, दोन अडीच तास खेळत होती. हो. सानू आपली मस्त फ्रेश सुद्धा झाली बघा मानसी काकीकडे येऊन तिने छान असं मस्त आंघोळ सुद्धा केली आल्यानंतर. मानसी काकीने आहेत ना गरम गरम आंबोळ्या काढल्या ते बघा. आणि सानू आता खाते, मस्त नाश्ता करायला बसले. <laughs> बाबा देत आहेत तिला सगळं. <laughs> बाबांची खूप लाडकी आहे. <laughs> हा ना. नाश्ता करते. आणि इकडे मानसी बघा आंबोळ्या करते गरम गरम. आणि संध्या संध्याकाळची तयारी सुद्धा चालली ना जेवणाची.
या खायला. हो.
आणि आम्ही आलो उगाचच त्रास द्यायला.
नाही, आम्ही सांगतोय तर राहून जा, पण आता उद्या सानूची ट्युशन आहे.
<laughs> हा सानू ट्युशन आहे ना त्याच्यामुळे.
आता आरामात राहायला पण या.
हो हो, एक दिवशी येऊ नक्की. तर मी सुद्धा नाश्ता करायला बसली आहे. मानसीने मस्त गरम गरम आणलेत आंबोली आणि चटणी. मानसी चटणी छान झाले ग, खरंच छान झाले,
Thank you, thank you, thank you.
मस्त झाले ना.
कैरीमुळे चव आली.
हा कैरीमुळे. आईने मेथीचा लाडू सुद्धा आणलाय बघा.
सोनूची बघा मस्ती बघा सानूची. दादाजवळ जाते आणि पुन्हा धावत येते इकडे. सानू आपली नाश्ता वगैरे तिने केलाय आणि दादासोबत मस्ती करते.
मी पण चालतो तुला, ये.
<laughs>
तुला काय एवढा अभ्यास करायचा, आता खेळून घे.
अरे मम्मा, खेळणी हवे.
खेळणी हवी आहे काकीला बोल.
मम्मी, नाही आता बघायचं, टीव्ही बघायचं.
<laughs> काकीकडे बाबू नाही आलाय ना, बाबू येईल तेव्हा खेळणी येतील. हा
मग टीव्ही हवा, टीव्ही.
टीव्ही हवाय काकीला बोल टीव्ही लावून दे म्हणून. काकी सानू म्हणजे अशी धमाल करते की असं की रोजच येते.
टीव्ही आणि
बघ ना आपलीच इकड
टीव्ही आणि टीव्ही.
बस इकडे.
बसून बघ थोडा वेळ.
आमच्याकडे कार्टून चॅनल दोन तीनच आहेत. बघते कोणतं चॅनल, कोणतं कार्टून लागतं. म्हणजे मला कार्टून बघायला आवडतं सुट्टीच्या दिवशी वगैरे, म्हणून मी ठेवलंय चॅनल.
हा सुट्टीच्या दिवशी. ओके. ते मोगलीचं चांगलं असतं, मोगलीचं.
हा, मोगलीचं लहानपणी फार पाहिलंय.
मोगली. हा
तेव्हा छोटा भीम लागलाय.
छोटा भीम लागलाय. सानू आपली टी व्ही बघते थोडा वेळ आता बघा. घेऊन आले माझ्यासाठी खास आवळ्याचं लोणचं, मला खूप आवडतं आणि मी जेव्हा कधी येते ना तेव्हा घेऊनच जाते. <laughs> Thank you. आपली सानू बघा काकीकडे तयार होते. आली इकडे मस्त फ्रेश झाली, खूप धमाल केली सगळ्यांसोबत, खेळली वगैरे. आणि आता मी चाललोय घरी. तर काकी तिची केस विंचरते इकडे.
सानू, तुला मजा आली ना?
हा,
आता पुन्हा केव्हा येणार?
पुन्हा येणार मी.
येणार मी <laughs> कारण सानूला इकडे यायला आवडतं, बाबांसोबत मस्ती करायची असते तिला.
हो, पूर्ण घर डोक्यावर उठवते.
<laughs>
नाही,
नाही होय.
उद्या उठते.
कोण उचलते?
माझी काकी.
मानसी काकी.
आ छान खाना.
तर फायनली मंडळी आम्ही आता घरी चाललोय. मानसीकडे आलो होतो, garden मध्ये इथे आलो, तिथून पुढे मानसीकडे आलो. आणि मानसीकडे आल्यानंतर मस्त मानसीने नाश्ता वगैरे केला होता, मस्त गरम गरम नाश्ता केला. सानूने खूप धमाल सुद्धा केली बाबांसोबत, आईदादासोबत खेळली. आणि आता आम्ही चाललोय रिटर्न विरारला घरी आमच्या. तर बाय कर सगळ्यांना सानू,
Bye bye
Bye bye bye bye bye bye.
बाबांना बाय करा, पांडुरंग करा बाबांना, बाबांना पांडुरंग करा,
Bye कर, बाय.
bye.
बाबांना पांडुरंग करा की येऊ लवकरच येऊ.
कसं पांडुरंग आहे?
आईला पण कर.
पांडुरंग.
तर चला आम्ही चाललोय आता. ए चला बाबांना बोल, चला बाबा, बाय कर बाबांना.
चला बाबू. बाय बाय बाबू. बाय बाय आई.
बाय बाय आई. बा सानूचा आवाज बघा वाढला. चला आई, हा चला बाय. सोडायला येते स्टेशनला सानूला आणि मला. मंडळी आम्ही आता आलोय borivali स्टेशनला आणि मानसी मला सोडायला आली होती स्टेशनपर्यंत. आणि इकडे तुम्ही बघताय आपली ट्रेन सुद्धा आली आहे बघा. तर आम्ही चाललोय आता विरारला. ए चल मानसी बाय.
बाय.
हा हा. तर आम्ही आहे ना धावत फटाफट ट्रेन पकडली आहे. आज गर्दी नाही आहे रविवार असल्यामुळे. आणि मानसी आपल्याला सोडून आता घरी गेले. तर आम्ही आता ट्रेनमध्ये आहोत सानू आणि मी. सानूला आपल्या घेऊन मी विरार स्टेशनला उतरले आणि आता आम्ही चाललोय घरी. सानू आणि मी घरी आलोय आम्ही आता आणि खूप मज्जा आली सानूला garden मध्ये. खूप खेळली, खूप म्हणजे खूपच तिने धमाल केली, पप्पा तिच्या असताना सुद्धा आणि मम्मीसोबत सुद्धा. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो मानसीच्या घरी, म्हणजे आमची जी गाववाली राहते तिकडे, तर त्यांच्या घरी गेलो होतो. सानूला तिकडे त्यांच्याकडे जायला खूप आवडतं, बाबांसोबत खेळायला वगैरे पण तिला भरपूर आवडतं. आणि ते पण आहे ना सानूला मिस करत असतात अधेमध्ये अधेमध्ये. तर तिकडे सुद्धा आम्ही जाऊन आलो. तर मंडळी तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
छटाई.
सबस्क्राईब करा. तर लवकरच पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सानू Bye bye.
Bye bye.